कडगाव ग्रामपंचायत जलजीवन योजनेची चौकशी व्हावी, नागरिकांचे पंचायत समिती कार्यालयात टाळेठोक आंदोलन. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कडगाव ग्रामपंचायत येथे कामाची तक्रार दाखल केली होती, पण अजूनही या कामाची चौकशी झालेली नाही. यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी कोल्हापूर, मुख्य अभियंता जीवन प्राधिकरण पुणे, तहसीलदार भुदरगड, पोलीस निरीक्षक भुदरगड यांना पंचायत समिती कार्यालय टाळेठोक आंदोलनासंदर्भात निवेदन देण्यात आले होते. यासाठी आज कडगाव ग्रामस्थांनी पंचायत समिती येथे टाळेठोका आंदोलन केलं. यावेळी भुदरगड पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता. जल जीवन मिशन योजनेचे काम ढिसाळ आहे. या कामाची चौकशी रीतसर व्हावी व अत्यंत चांगल्या दर्जाचे काम व्हावे यासाठी हे आंदोलन करण्यात आले. तक्रारधारकांच्या सह्या असलेल्यांची नावे: आनंदराव देसाई, ग्रामपंचायत सदस्य कडगाव, रामचंद्र भिकाजी पोद्दार, अजित हिंदूराव देसाई, शहाजी गणपती देसाई, कुंडलिक पांडुरंग जाधव, अरविंद भाऊ सरदेसाई, रामराव आनंदराव देसाई, महादेव कुंडलिक दबडे, प्रथमेश भीमराव देसाई, पांडुरंग कृष्णा देसाई, बाजीराव शिवाजीराव देसाई, गणेश मारुती देसाई, आदित्य दिगंबर देसाई, शरद विठ्ठल कांबळे, महेश पांडुरंग देसाई, श्रीकांत दिनकर देसाई, नारायण रामचंद्र चव्हाण, रमेश पांडुरंग देसाई, संतोष दिनकर, युवराज नारायण कांबळे, मिलिंद राजेंद्र कांबळे, संतोष पांडुरंग देसाई, धनंजय पांडुरंग देसाई, दिगंबर बचाराम देसाई, आनंदराव नानासू देसाई आदी नागरिकांच्या निवेदनावर सह्या झाल्या. तसेच राजेंद्र आनंदराव देसाई, अजित हिंदूराव देसाई, अरविंद भाऊ सरदेसाई, पांडुरंग देसाई, संतोष पांडुरंग देसाई, ऋतुराज रामराव देसाई, बाजीराव शिवाजीराव देसाई, जॅकी डिसोजा आदी उपस्थित होते. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.